हाय एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहे थंडीसाठी स्पेशल डिश आहे आणि पूर्ण नॉनव्हेज आहे. तर हे आहेत बोकडाचे पाय आणि ह्याचं आपण करणार आहे सूप. ठीक आहे, तर त्याच्यासाठी हे बोकडाचे पाय आधी सोलून घ्यायचे, धुवून घ्यायचे चांगले आणि नंतर आपण त्याला जर तुमच्याकडे चांगला कुकर असेल ज्याच्यामध्ये शिट्टीमधून ज्यावेळेस वेस्ट जात नाही असा कुकर असेल तर कुकर घ्यायचा.
इथं मी पातेलं घेतलेलं आहे. तेल गरम करायला ठेवणार आहे पातेल्यात.
ठीक आहे, तर मी इथं पातेल्यामध्ये करणार आहे. तर 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, तिथं बारीक एकदम बारीक कट करायचे. अद्रक लसूण पेस्ट आणि खोबरं, याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे त्या मसाल्यामध्ये आणि कोथिंबीर जास्त घेतलेली आहे. जर तुम्हाला कमी पाहिजे असेल तर कमी घेऊ शकता. आणि ह्या सूपने काय होतं तर आपली हाडं मजबूत होतात. जर कोणाचं फ्रॅक्चर वगैरे झालं असेल तर त्याचे हाडं ते लवकर भरून काढण्याचं काम ते करत असतं. म्हणून एकदम हेल्दी आणि हाडं मजबूत होण्यासाठी आपले हे बोकडाचं पाया सूप आहे, बोकडांच्या पायाचं सूप आहे. ओके, आणि ही पेस्ट आहे कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण याची. ठीक आहे, आणि हळद याच्यामध्ये आपण नंतर ॲड करणार आहे. बाकीचा कोणताही मसाला इथं घेतलेला नाही आहे, कारण बोकडाचं पाया सूप नेहमी विदाऊट मसाल्याचं असतं, कारण मी तर तसंच बनवते. ठीक आहे, आणि एकदम आपल्याला व्यवस्थित ह्याला जास्त वेळ हे धुवून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी दाखवलं होतं ते धुतलेलं नव्हतं. आणि त्याच्यावरची जी हे असते ना कातडी, ती नाईफने कट करून काढायची आणि हे नंतर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. ठीक आहे, सगळीकडे मिक्स होईल असं. आणि जास्त फास्ट गॅसवर याला उकळी आणायची आहे. आणि कुकरमध्ये जर करत असाल ना तर कुकरमध्ये 10 ते 12 शिट्ट्या करायच्या. ठीक आहे, जर कुकरचा जर काही इश्यू नसेल, जर शिट्टी वाजली की कुकरच्या शिट्टीमधून काय होतं, ते जे आपलं कॅल्शियमचं त्याच्यामध्ये जे प्रमाण असतं ते जर बाहेर यायला लागलं, ते जे त्याचा रस्सा बाहेर यायला लागला तर काहीच फायदा नाही. तर माझा कुकरचा जरासा प्रॉब्लेम आहे म्हणून मी कुकरमध्ये नाही, डायरेक्ट पातेल्यामध्ये बनवते आणि खूप छान बनतं. कारण कुकरमध्ये वेस्टेज घालवण्यापेक्षा पातेल्यामध्ये थोडासा वेळ लागेल पण चांगलं होतं. ठीक आहे, तर असं सर्व मिक्स करून घ्यायचं. हळद टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मटणाच्या पदार्थाला मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. ठीक आहे, तर हे 2 चमचे भरून मीठ टाकलेलं आहे आणि 1 टेबलस्पून घेतलेली आहे हळद. ठीक, असे हे पण नंतर मिक्स करायचं आणि थोडंसं त्या ताटावरती काय करायचं, ह्याच्यावरती ताट ठेवायचं, ताटावर पाणी ठेवायचं. त्या ताटाची जी वाफ असते ते वाफेपासून खाली ते पाणी पडतं, नंतर मग त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक पाणी सुटायला लागतं. आणि अजून एक ऑप्शन आहे, तर आपण डायरेक्ट पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि उकळून द्यायचं. जेवढं आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं तेवढं, म्हणजे पटकन आपलं काम पण होऊन जातं आणि गॅस पण वाचतो असा लवकरात लवकर. ठीक आहे, तर त्याच्यानंतर हे पाणी गरम झाल्याच्यानंतर ओके, एक 10 मिनटं 5 मिनटं खाली सारखं हलवत राहायचं, नाहीतर ते खाली करपलं जातं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण इथं आज बनवत आहे बोकडाचं पाया सूप. आणि हाडं मजबूत होण्यासाठी जर कोणाची कंबर दुखत असेल, गुडघे दुखत असतील त्याच्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. आणि थंडीमध्ये ना आवर्जून खातात आणि खूप महाग भेटतात हे, 350 रुपयाला एवढं. ठीक आहे, तर हे उकळलेलं पाणी पण मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, गॅस फास्ट करायचा आणि फास्ट, ठीक आहे, तर एकदम फास्ट गॅसवरती उकळी काढून द्यायची. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जे असतं कॅल्शियमचं प्रमाण ते ऑटोमॅटिक ते रश्श्यामध्ये उतरतं, कारण हाडकावरती काही मांस वगैरे नसतं, पण ते हाडकाच्या आतलं जे मांस असतं ना तर ते सहज पटकन बाहेर येत नाही. तर त्याला कंटिन्यू फास्ट गॅसवरती उकळायचं, नाहीतर कुकरमध्ये 10 ते 12-15 शिट्ट्या आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या काढून घ्यायच्या. ठीक आहे, आणि हलवत राहायचं कंटिन्यू. जर पातेल्यामध्ये करत असेल तर आणि कुकरमध्ये करत असेल तर फास्ट गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती 10 ते 12 शिट्ट्या काढायच्या. खळखळीत उकळी आली त्याला की त्याच्यामध्ये ते हळदीमधलं जे मांस असतं ना ते ऑटोमॅटिक रश्श्यामध्ये उतरतं आणि टेस्ट येते खूप छान. आणि कंबरदुखीसाठी, गुडघेदुखीसाठी खूप फायदेशीर आहे. हाडकाचा कुठला पण वगैरे काही असेल त्रास, फ्रॅक्चर झाला असेल तर त्याच्यासाठी पण. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथं आणि लोकं थंडीमध्ये आवर्जून खातात. खूप गर्दी असते मटण शॉपवरती आणि जिथं आपल्याला माहिती आहे इथं परफेक्ट बोकडाचंच मटण भेटतं तिथंच जायचं आणि घ्यायचं. मुंबईमध्ये शक्यतोच पॉसिबल नसतं की चांगलं मटण भेटत असेल म्हणून. ठीक आहे, तर आम्ही हा एक मटणवाला आहे तो शोधून शोधून काढलेला आहे. कामोठे कळंबोली काय जाय तिकडे भेटतं ते, पण तिथे पण कधीतरीच चांगलं भेटतं, एनी टाईम असं तसंच असतं. तर ठीक आहे, तर चांगली उकळी काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण हे पाहू शकता, हे जे थंड झालं ना रस्सा याचा की दुधावरती कशी साय येते तसं ह्याच्यावरती पण साय येते. तर ते असतं आपला, तो असतो आपला रिझल्ट की आपली ही रेसिपी झाली आहे परफेक्ट. ठीक आहे, बाकी ह्याच्यामध्ये कोणतेही मसाले घातले नाही, घालायचे असेल तर घालू शकता. इथे पाहू शकता कसा सायला लागलेली आहे. थंड जसं जसं होईल ना तसं तसं ते घट्ट होत जातं. ज्यावेळेस आपल्याला ते प्यायचं असतं तर ते प्यायचं पिलं तरी चालतं किंवा चपाती भाकरीसोबत कुस्करून खाल्लं तरी चालतं. तर ज्यावेळेस आपण खाणार पिणार त्यावेळेस थोडंसं गरम करायचं, म्हणजे त्यातलं जे तेलकटपणा असतो तो रश्श्यामध्ये उतरतो, मग डायरेक्ट पिऊन टाकायचं. ओके, तर अशा प्रकारे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि त्या ते बोकडाचे नळ्या असतात ना, ह्या हाडकं, ते चुकून चुकून खायची. त्याच्यामध्ये जे मांस असतं ते पण सर्व त्याचा उपयोग होऊन जातो. सगळं खाऊन पिऊन टाकायचं व्यवस्थित. इथे पाहू शकता कशी झाली आहे आपली परफेक्ट रेसिपी आणि थिकनेस पण छान आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब. तुम्ही पाया सूप कसं बनवता हे पण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असं असेल.